मध्य रेल्वे स्थानकातील सर्वात गर्दीचं व उत्पन्न देणारं डोंबिवली रेल्वे स्थानक आहे. वेळेवर लोकल आली नसल्याने अनेक वेळा प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. वाढती गर्दी आणि रेल्वे अपघात यावर रेल्वे बोर्डाने रेल्वे गाडीतील सर्व दरवाजे आता बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर दुसरीकडे मात्र डोंबिवली रेल्वे स्थानकात मंगळवारी सकाळी 10 तारखेला वातानुकूलित लोकलचे दरवाजे गर्दीमुळे बंद होत नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पावसाचे दिवस सुरू असले तरी उकाडा कायम आहे. त्यामुळे बहुतांश प्रवाशांची पसंती ही वातानुकूलित लोकलला आहे. नेहमीच्या वेळेत डोंबिवली रेल्वे स्थानकात मंगळवारी सकाळी कल्याण दिशेकडून मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसला जाणारी जलद लोकल आली. प्रवाशांनी नेहमीप्रमाणे लोकल डब्यात चढण्यासाठी गर्दी केली. डबा प्रवाशांनी भरून गेला होता. अनेक प्रवासी वातानुकूलित डब्यात चढण्यासाठी प्रयत्नशील होते. लोकल डब्याच्या दरवाजाजवळ प्रवाशांची रेटारेटी सुरू होती. त्यामुळे वातानुकूलित लोकलचे दरवाजे हे बंद होण्यास अडथळा निर्माण होत होता. दरवाजे बंद होण्याचे दरवाजाजवळील पिवळे दिव्यांचे इशारे देखील वाजू लागले तरी लोकलचे दरवाजे हे बंद होत नव्हते. एकही प्रवासी दरवाजातून बाहेर हटण्यास तयार नव्हता. त्यामुळे दरवाजा बंद होण्यास अडथळे येत होते. तर प्लॅटफॉर्मवरील रेल्वे सुरक्षाच्या जवानांनी दरवाजातील काही प्रवाशांना आत दाबून लोटले. तर दरवाजात लोंबकळत असणाऱ्या काही प्रवाशांना रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांनी दरवाजातून खेचून प्लॅटफॉर्मवरती उतरवलं. वातानुकूलित लोकलमध्ये बसण्यास जागा मिळाली नाही तरी गारेगार वातावरणात एका जागी उभे राहून सुखासुखी प्रवास करता येतो याचा अनुभव हे प्रवासी घेत असतात. त्यामुळे बहुतांशी प्रवाशांची वातानुकूलित लोकलला पसंती आहे. सकाळी प्रवाशांची वातानुकूलित लोकलमध्ये गर्दी असते. सकाळच्या वेळेत या लोकलमध्ये रेल्वे तिकीट तपासण्यांची संख्या देखील ही कमी असते. काही सामान्य लोकलचे तिकीट असलेले प्रवासी देखील या वातानुकूलित लोकलमध्ये ठाणे, घाटकोपर, दादर पर्यंतचा प्रवास करतात.